सर्वसामान्य जनतेचे परखड न्यूज चॅनल जनकल्याण न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येरमलवाडी व शालेय व्यवस्थापन समितीने जागतिक आंतरराष्ट्रीय महिला दिनाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी गावातील ज्येष्ठ महिला चंद्रभागा तानाजी बागल यांना अध्यक्षस्थान भूषवण्यात आले. यावेळी शालेय व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष किसन शिंगाडे हेही उपस्थित होते. तर या कार्यक्रमाचे प्रास्ताविक खरमाटे सर यांनी केले. यावेळी ज्येष्ठ माता ह ब प सौ चंद्रभागा तानाजी बागल यांनी अध्यक्ष भूषवले. तर कार्यक्रमास राधिका प्रशांत पाटील अध्यक्षा, कविता बागल, रेश्मा शिंगाडे, पूनम बागल, सुवर्णा बागल, अलका शिंगाडे, माजी सरपंच रंजना तळेकर, वैशाली बागल, पूनम बागल, अंगणवाडी सेविका पूजा शिंगाडे, मदतनीस माया काकी, साधना बागल, सुजाता शिंगाडे इत्यादी महिला उपस्थित होत्या. तसेच आशा सेविकाही या कार्यक्रमास उपस्थित होत्या. यावेळी शशिकांत माळवे गुरुजी यांनी महिलांचा सन्मान करताना म्हटले की महिलांना समाजामध्ये समान वागणूक मिळायला पाहिजे, कारण स्त्री ही शक्तिदेवता आहे. त्या शक्तीला उचित स्थान मिळाले तर सर्व कुटुंबाचा सन्मान होईल, असे ते म्हणाले. या कार्यक्रमाचे नियोजन मुख्याध्यापक नाता खरमाटे यांनी केले, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन उपशिक्षक शशिकांत माळवे, पदवीधर शिक्षक शुभम गोडसे इत्यादींनी आभार मानले. जनकल्याण न्यूजसाठी प्रतिनिधी श्री जे के काळे, येरमलवाडी, तालुका खटाव.